श्री SwamiSamarth. सहज भक्तियोग चॅनलमध्ये भीष्म पर्वानिमित्त आपले मनपूर्वक स्वागत. माघ शुक्ल अष्टमी ते माघ शुक्ल द्वादशी या काळाला भीष्म पर्व म्हणतात. जाणून घेऊया कोण आहेत हे भीष्म आणि या पर्वाला भीष्म पर्व म्हणण्याचे काय कारण आहे ते. भीष्म हे महाभारतातील एक अत्यंत प्रभावशाली व्यक्तिमत्व. त्यांचे मूळ नाव देवव्रत. राजा शंतनू आणि गंगेचे ते पुत्र होते. गंगादेवीने त्यांना ब्रह्मास्त्र आणि शस्त्रविद्येचे शिक्षण दिले. परशुरामाकडूनही त्यांनी युद्धकलेचे विशेष शिक्षण घेतले. निष्णात युद्धपारंगत राजकुमार म्हणून देवव्रत कलेकलेने वाढत होता. पण एक अघटित घटना घडली. शंतनू राजा मत्स्यगंधा सत्यवतीच्या प्रेमात पडला. त्याला तिच्याशी विवाह करण्याची इच्छा झाली, पण तिच्या वडिलांची अट होती की सत्यवतीचाच पुत्र राजा झाला पाहिजे. हे ऐकून शंतनू राजा उदास झाला. पण देवव्रताने आपल्या वडिलांच्या इच्छेसाठी मी आजीवन ब्रह्मचर्य पालन करेन, सिंहासनावर कधीही बसणार नाही, परंतु सिंहासनाचे निष्ठेने रक्षण करेन अशी प्रतिज्ञा केली. ही भीषण प्रतिज्ञा ऐकून सर्वांनी त्यांना भीष्म हे नाव दिले. महाभारताच्या आदिपर्वात याविषयीचा उल्लेख आहे. त्यांनी हस्तिनापूर राज्याची निष्ठेने सेवा केली. त्यांचा सावत्र भाऊ म्हणजे शंतनू व सत्यवतीचा मुलगा विचित्रवीर्य याला धृतराष्ट्र, पांडू व विदुर अशी 3 मुले झाली. त्यापैकी विदुर ब्रह्मचारी राहिले. धृतराष्ट्राला 100 आणि पांडुराजाला 5 मुले झाली. तेच 100 कौरव आणि 5 पांडव. भीष्म हे कौरव आणि पांडव यांचे आजोबा होते. धर्मनिष्ठ असूनही त्यांनी कौरवांच्या बाजूने युद्धात भाग घेतला, कारण त्यांनी हस्तिनापूरच्या राजगादीच्या रक्षणाची शपथ घेतली होती. ते महाभारत युद्धात कौरव सेनेचे सेनापती होते. युद्धात अर्जुनाने त्यांच्यावर शरवर्षाव म्हणजे बाणांचा वर्षाव केला आणि ते शरशय्येवर पडले. पण त्यावेळेस दक्षिणायन चालू होते. या अशुभ काळातील मृत्यू टाळण्यासाठी ते उत्तरायणाची वाट पाहत शरशय्येवर पडून राहिले.
पितामह भीष्म शरपंजरी पडले असताना धर्मराज युधिष्ठिर त्यांना भेटावयास आला. त्यावेळी त्याने पितामहांना काही अत्यंत महत्त्वाचे प्रश्न विचारले. या प्रसंगाचे वर्णन महाभारताच्या अनुशासन पर्वामध्ये आलेले आहे. युधिष्ठिराने विचारलेले प्रश्न हे विश्वाच्या कल्याणासाठी आणि धर्म प्राप्त करण्यासाठी होते. ते 6 प्रश्न असे. किम एकम दैवतम लोके, या जगात एकमेव दैवत कोणते? किम व्याप्यम एकम परायणम, कोणते एक साधन श्रेष्ठ आहे? स्तुवतम किम कमर्चन्ते, कोणाची स्तुती केल्याने सर्व सुख प्राप्त होते? कम कमर्चन्ते सदा, सतत कोणाची उपासना करावी? को धर्मः सर्व धर्माणां भवतः परमो मतः, सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ धर्म कोणता आहे? किम जपन मुच्यते जंतुर्जन्म संसार बंधनात, कोणत्या नामाचा जप केल्याने जीव जन्म मरणाच्या बंधनातून मुक्त होतो? या प्रश्नांची उत्तरे देताना पितामह भीष्मांच्या मुखातून विष्णू सहस्त्रनाम म्हणजेच भगवान विष्णूंची 1000 नावे स्फुरली. या नामस्मरणाच्या प्रभावाने मनुष्याच्या सर्व दुःखांचे निवारण होते आणि त्याला मोक्षप्राप्ती होते, असे भीष्मांनी धर्मराजाला सांगितले. शरशय्येवर पडलेल्या वृद्ध पितामहांनी त्यांच्या अंतसमयी सर्व विश्वाला दिलेली अशी ही देणगी म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. ही भगवान विष्णूंची एक अत्यंत पवित्र आणि प्रभावी स्तुती आहे, जी भगवंताच्या विविध रूपांचे, गुणांचे आणि कार्याचे वर्णन करते. साक्षात भगवंतालाही पितामहांनी केलेली ही स्तुती अतिशय प्रिय झाली. या महान योग्याने माघ शुद्ध अष्टमी या दिवशी आपले प्राण त्यागले, म्हणून या दिवसाला भीष्माष्टमी असे म्हणतात. या दिवशी जो पितामह भीष्मांच्या स्मरणार्थ तीळतर्पण करतो त्याला संतान प्राप्ती होते, पापनाश होतो, मोक्ष मिळतो असे मानले जाते. अशा या महान पितामहांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आपण या दिवशी तीळतर्पण करावे. भगवद्गीता 7वा अध्याय वाचावा. भीष्म अष्टमी ते भीष्म द्वादशीपर्यंतचा काळ भीष्म पर्व मानला जातो. या काळातील एकादशीला भीष्म एकादशी असेही म्हणतात.
या दिवशी त्यांच्याच मुखातून प्रकटलेल्या विष्णू सहस्त्रनामाच्या श्रवण आणि पठणाला विशेष महत्त्व आहे. त्यानंतर येणारी द्वादशी हिला भीष्म द्वादशी म्हणतात. या दिवशी पितामह भीष्मांच्या स्मरणार्थ विष्णुपूजन, विष्णू सहस्त्रनाम पठण श्रवण करावे. त्याचबरोबर पूर्वजांसाठीही तीळदान, तीळस्नान, तीळभक्षण, तीळ नैवेद्य असे केल्याने पितरांची कृपा प्राप्ती होते असे समजले जाते. शौर्य, त्याग, समर्पण, कर्तव्यनिष्ठा या गुणांचे प्रतीक असलेल्या पितामह भीष्मांच्या सेवेने आपणास फलप्राप्ती हो ही सदिच्छा. पुन्हा भेटूया माघ महिना भाग 3 मध्ये माघ कृष्ण चतुर्दशीच्या म्हणजेच महाशिवरात्रीच्या निमित्ताने. धन्यवाद.